नाशिक तपोवन वेश्याव्यवसाय प्रकरणात मोठा दिलासा. हाय प्रोफाईल नक्षत्र अपार्टमेंटमध्ये कथित वेश्याव्यवसाय प्रकरणात जिल्हा सत्र न्यायालयाने मुख्य आरोपी पवन क्षीरसागर व कविता साळवे यांच्यासह सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केली आहे. स्थानिकांच्या तक्रारीनंतर मध्यवर्ती गुन्हे शाखेने छापा टाकत गुन्हा दाखल केला होता. मात्र न्यायालयात बचाव पक्षाचे ॲडव्होकेट यतीश देसले व ॲडव्होकेट दर्शना सिंग गुजर यांनी न्यायालयात जोरदार युक्तिवाद करून आरोप असिद्ध असल्याचं दाखवून दिले व आरोपींना निर्दोष मुक्तता मिळवून दिली. एक वर्षाच्या संघर्षानंतर अखेर सर्व आरोपींना न्याय मिळाला असून चुकीच्या आरोपांचे वादळ थंडावले आहे. इंडिया न्यूज चोवीस ताससाठी गोरस सोनवणे, निफाड.
पाच चार पाच नऊ दोन हजार चोवीस रोजी एका उच्चाभ्रू सो सोसायटीत कुंटणखाना चालतो अशी गुप्त बातमी ही क्राईम मध्यवर्ती गुन्हे शाखेला मिळाली होती. त्यानुसार त्या घरात रेड करण्यात आली होती, परंतु आज वर्षभरानंतर त्या गोष्टीचा निकाल मिळालेला आहे. त्यात माझे पक्षकार मान्य पवन क्षीरसागर यांना देखील अटक करण्यात आली होती. निव्वळ राजकीय द्वेषापोटी हा एक गुन्हा दाखल करण्यात आला होता, परंतु आज रोजी आम्हाला न्याय मिळालेला असून सदर गुन्ह्यात पवन क्षीरसागर, कविता साळवे यांची निर्दोष मुक्तता झाली आहे. पुराव्याअभावी हा निर्दोष मुक्ततेचा आम्हाला निकाल मिळाला आहे.
आत्ताच वकील साहेबांनी ज्या पद्धतीने सगळ्या गोष्टी सांगितल्या, मला असं वाटतं की आजच नाही, गेल्या अनेक वर्षापासून जसं ह्या भारत देश आपला स्वातंत्र्य झाला आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आम्हाला दिलेलं आहे, त्यामुळं त्या संविधानावर आमचा विश्वास आहे, आमचा कायद्यावर विश्वास आहे आणि कायद्या कायद्याची आमची बाजू जी भक्कम होती ती भक्कम बाजू आमच्या वकील साहेबांनी मांडल्यामुळे आम्हाला खरोखर न्याय मिळालेला आहे. ठीक आहे, बदनामी होत असते, परंतु मी या माध्यमातून मी सगळ्यांना सांगू इच्छितो की कायदे कायदेशीर मार्गाने गेलेलं कधीही चांगलं असतं. कोणाचा जर काही राजकीय द्वेष असेल तर त्यांनी या गोष्टी समजून घ्याव्या. तसंच मी संबंध महाराष्ट्र नाही तर संबंध देशातील पोलिसांना आवाहन करतो की फक्त नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला नसून हा कायदा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा आहे आणि पूर्ण भारत देश हा कायद्याचा बालेकिल्ला झाला पाहिजे. त्याच्यामुळं जो अन्याय अत्याचार लोकांकडं लोकांवर होतो, माझ्यासारख्या एका प्रतिष्ठित व्यापाऱ्यावरती, ठीक आहे, आज मी रिपब्लिकन पक्षाचा कार्यकर्ता जरी असलो तरी अशा पद्धतीने माझ्यावरती घाणेरडे आरोप करून, जी मला खोटं बोलून फोन करून बोलवून घेऊन मला जी अटक केलेली होती, आज ती गोष्ट कायद्याने सिद्ध करून दाखवली की त्या कोणत्या पूर्ण केसमध्ये कुठंच काही तथ्य आढळलं नाही. त्यामुळं मी पुनश्च एकदा आमच्या वकील साहेबांचे आभार मानतो आणि पूर्ण भारत देश हा कायद्याचा बालेकिल्ला आहे असं जाहीर करतो. जय भीम.
आपण पाहत आहात सत्य, वेग, विश्वासाचं नवं केंद्र, इंडिया न्यूज चोवीस तास.